मुंडगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरे. अकोट तालुक्यातील मुंडगाव येथे मोठ्या उत्साहात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती लहुजी नगरमध्ये जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या फोटोला हार अर्पण लखन बोरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार विशाल गवई हे होते. तर या कार्यक्रमामध्ये शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात कार्य करत असलेले प्रदीप गवई, सागर गवई, रोहन गवई, प्रवीण गवई, प्रतीक खन्नाळे व पत्रकार विशाल गवई यांचा सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व या कार्यक्रमाला उपस्थिती लाभलेले अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोरजी जुनघरे साहेब व शिवकुमार तोमर साहेब यांचा सुद्धा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोहन गवई, रोशन गवई, शरद गवई, शंकर गवई, श्याम गवई, कार्तिक नुपनारायण, किशन बांगर, रवी गवई, गणेश गवई, राजेश गवई, पवन गवई, योगेश गवई, तेजस इंगळे, आदित्य गवई व लहुजी ग्रुपने परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.